नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 24 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे एकूण 78,036 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2400 रुपयांपासून 3125 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1500 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 900 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 500 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.